लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पार्टी लॉन्जच्या कार्यालयातील अंगावर काटा आणणारी घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे, ज्यामध्ये एका 13 वर्षाच्या बालकानं त्याचा जीव त्याच्या समयसूचकतेनं वाचवला आहे. एवढंच नव्हे तर या चिमुकल्याने जी समयसूचकता दाखवली आहे त्यामुळे बरीच हानी देखील टळली आहे. मंगळवारी सकाळी 7:30ची वेळ. मालेगाव शहरातील जाजूवाडी परिसरातील साई सेलिब्रेशन लॉन्जच्या बुकिंग कार्यालयात एक बिबट्या शिरला. त्याने बहुधा मोठी शिकार केली असावी म्हणून तो जरा सुस्तावलेला होता. त्याच्या मांडीवर आणि डोळ्यावर जखमा देखील होत्या. त्याच कार्यालयाच्या सोफ्यावर बसून 13 वर्षाचा मोहित अहिरे मोबाईलवर गेम खेळण्यात व्यस्त होता. कार्यालयाचा दरवाजा उघडाच होता. मोहित अहिरे आणि बिबट्यात अवघं फुटभर अंतर होतं. मात्र सोफ्यावर बसलेल्या मोहितकडे बिबट्याचं लक्ष गेलं नाही आणि बिबट्या आत शिरताच चटकन सोफ्यावरून उडी मारून मोहितनं दरवाजा लावून घेतला आणि बिबट्या कार्यालयात कोंडला गेला. मृत्यूच्या दाढेतून बचावलेल्या मोहितनं थेट घर गाठत आपल्या वडिलांना कार्यालयात बिबट्या शिरल्याची माहिती दिली. दरम्यान माध्यमांशी बोलताना मोहितनं आपबीती कथन केली आहे. काय सांगतोय मोहित, ऐका.
बघितलं.
माझं नाव मोहित विजय आहिरे आहे.
हं.
मी ऑफिसात बसलेलो होतो. म्हणजे इथं असा दरवाजा आहे आणि त्यालाच खेटून एक कॉट आहे, त्याच्यावर मी बसलेलो होतो.
वर. हं.
बिबट्या आला, सरळ गेला.
हं.
मग मी पाहिलं, जोरात जोरात त्याचा आवाज येत होता. मी पाहिलं, फोन घेतला आणि लगेच दरवाजा लावून पळून येऊ लागलो.
हं. हं. हं, हं. तू लावला का दरवाजा?
हो.
बरं, नंतर मग कोणाला कळवलं, काय झालं नेमकी घरी?
घरी गेलो, पप्पांनी मालकाला कळवलं आणि मग पप्पा इकडं आले, शटर बंद केलं.
मग तुला भीती नाही वाटली का ते सगळं करत असताना?
एवढी नाही, थोडीशी.
मोहितनं घरी गेल्यानंतर वडिलांना सर्व प्रकार सांगितला. मोहितचे वडील लॉन्स आणि मंगल कार्यालयाच्या देखरेखीचे काम करतात. मंगळवारी सकाळी त्यांनी काही काळ मोहितला कार्यालयात बसायला सांगितलेलं होतं. मोहित कार्यालयातील सोफ्यावर बसलेला असताना बिबट्या आत शिरला आणि मोहितनं चटकन दार लावून त्याला कोंडून घेतलं. मोहितनं घरी जाऊन वडिलांना हा सर्व प्रकार सांगितल्यानंतर त्यांनाही काही सुचेना. ते ताबडतोब कार्यालयाकडे आले. त्यांनी काचेच्या दरवाजातून आत पाहिलं असता त्यांना आत बिबट्या बसलेला दिसला. त्यांनी तात्काळ बाहेरचे शटर लावून घेतले आणि वनविभागाला याबाबतची माहिती कळवली.
यावेळी गावकऱ्यांनी बिबट्याला पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केलेली होती. तर कार्यालयातून बिबट्याला बाहेर काढण्यासाठी वन विभाग तसेच पोलीस विभाग आणि अग्निशमन दलाचे जवान हे घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर रेस्क्यू टीमनं बिबट्याला ब्लोपाईप मारून बेशुद्ध केलं. दरम्यान 4 तास बिबट्या हा एकाच ठिकाणी अडकून पडलेला होता. तो बेशुद्ध झाल्याची खात्री झाल्यानंतर त्याला पिंजऱ्यात जेरबंद करण्यात आलं आणि जेरबंद केलेल्या बिबट्याला वनविभागाचे कर्मचारी तेथून घेऊन निघून गेले आणि सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. खरं तर मोहितनं दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे मोठी हानी टळलेली आहे आणि मोहितच्या या समयसूचकतेचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Malegaon.